आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं सातपूर शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, समाजकंटकांवर, गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात याकरिता नुकताच सातपूर पोलिसांच्या वतीनं शहरात रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्चच्या वेळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे, आदिनाथ बटुळे, पोलीस हवालदार विलास गीते, सुनील अहिरे, दत्ता गायकवाड, रमेश वाघमारे यांच्यासह R S C P, C R S F, Q R T आणि आठ अधिकारी, पंच्याऐंशी कर्मचारी उपस्थित होते. हा रूट मार्च सिद्धार्थ चौक, सातपूर स्वारबाबा नगर, कोबरा चौक, सातपूर राजवाडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, निगळ गल्ली, भंदूर गल्ली, हनुमान मंदिर, सातपूर बाजारपेठ, रजविया मस्जिद, महादेववाडी या एक ते दोन किलोमीटरच्या मार्गाने मार्गक्रमण करून पुन्हा टाऊन पोलीस चौकी, सातपूर बसस्थानकावरून रूट मार्च समाप्त झाला. आगामी सण उत्सव लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी सातपूर पोलीस सज्ज झाले असून यावेळी अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली आहे.
आज सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आगामी सण उत्सव लक्षात घेऊन आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथे सी I S एफचे एक company, R C P, Q R टीची टीम, सातपूर पोलीस स्टेशनचे ऑफिसर्स आणि कर्मचारी असे मिळून सातपूर हद्दीमध्ये हा रूट मार्च आपण आज आयोजित केला होता. त्यामध्ये एकूण सर्व मिळून एटी फाईव्ह कर्मचारी, पंच्याऐंशी कर्मचारी आणि आठ अधिकाऱ्यांनी यात सहभाग घेतलेला आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.